प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओची लिंक शेअर करा. आपले प्रेम व सहकार्य असेच करत राहा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला मदत करा. धन्यवाद. आपल्याला पवित्र आत्मा कधी कसा प्राप्त होतो? प्रेषित पौलाने स्पष्टपणे शिकवले की ज्या क्षणी आपण येशू ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारतो तेव्हा आपल्याला पवित्र आत्मा प्राप्त होतो. एक करिंथ बारावा अध्याय तेरा वचन घोषित करते, आम्ही सर्वांनी एका आत्म्याने एका शरीरात बाप्तिस्मा घेतला होता, मग तो यहुदी असो वा ग्रीक, गुलाम असो वा स्वतंत्र, आणि आम्हा सर्वांना एकाच आत्म्याने प्यायला लावले होते, असे रोम आठवा अध्याय नऊ वचन सांगते. व्यक्तीला पवित्र आत्मा नाही तो ख्रिस्ताचा नाही. परंतु जर देवाचा आत्मा तुमच्यामध्ये राहतो तर तुम्ही देहात नाही तर आत्म्याने आहात. स्थितीत राहा. जर कोणाकडे ख्रिस्ताचा आत्मा नसेल तर तो त्याचा नाही. इफिस पहिला अध्याय तेरा आणि चौदा वचन आपल्याला शिकवते की पवित्र आत्मा हा विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी तारणाचा शिक्का आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा, जेव्हा तुम्ही सत्याचे वचन, तुमच्या तारणाची सुवार्ता ऐकली, परंतु तुम्ही विश्वास ठेवला आणि त्यावर शिक्कामोर्तब केले. पवित्र आत्मा ज्याने वचन दिले त्याच्या गौरवाच्या स्तुतीसाठी, त्याने विकत घेतलेल्या लोकांच्या सोडवणुकीसाठी तो आमच्या वारशाचा बयाणा आहे. हे तिन्ही परिच्छेद हे स्पष्ट करतात की तारणाच्या वेळी पवित्र आत्मा प्राप्त होतो. जर सर्व करिंथकरांना पवित्र आत्मा मिळाला नसता तर आपण सर्वांचा बाप्तिस्मा एका आत्म्याने केला आहे आणि आम्हा सर्वांना एकाच आत्म्याने प्यायला लावले आहे असे पॉल म्हणू शकत नाही. रोम आठवा अध्याय नऊ वचन आणखी ठामपणे सांगतो की जर कोणाकडे आत्मा नसेल तर तो ख्रिस्त नाही. म्हणून आत्मा असणे हा तारणाच्या ओळखीचा एक घटक आहे. या व्यतिरिक्त पवित्र आत्मा तारणाचा शिक्का असू शकत नाही. इफिस एक अध्याय तेरा आणि चौदा वचन. जर तो तारणाच्या वेळी प्राप्त झाला नाही. पवित्र शास्त्रातील अनेक वचने हे विपुलपणे स्पष्ट करतात की जेव्हा आपण ख्रिस्ताला तारणहार म्हणून स्वीकारतो तेव्हा आपले तारण सुरक्षित होते. ही चर्चा वादग्रस्त आहे, कारण पवित्र आत्म्याची सेवाकार्याने अनेकदा अडकलेली मानली जातात. आत्म्याची भेट निवास मोक्षाच्या वेळी होतो. आत्म्याने भरून जाणे ही ख्रिश्चन जीवनात सतत चालणारी प्रक्रिया आहे. आत्म्याचा बाप्तिस्मा तारणाच्या वेळी होतो असा आमचा विश्वास आहे, परंतु काही ख्रिस्ती असे मानत नाहीत. परिणामी आत्म्याचा बाप्तिस्मा आत्म्याचा ग्रहण सह गोंधळलेला आहे, जे तारणामुळे होणारे कार्य आहे. निष्कर्ष: आपल्याला पवित्र आत्मा कसा प्राप्त होतो? प्रभू येशू ख्रिस्ताला आपला तारणहार म्हणून स्वीकारून आपण पवित्र आत्मा प्राप्त करतो. योहान तीन अध्याय पाच ते सोळा वचन पर्यंत. आपल्याला पवित्र आत्मा कधी मिळतो? ज्या क्षणी आपण विश्वास ठेवतो, पवित्र आत्मा आपल्यामध्ये कायमचा निवास करतो. आमेन.